संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी योजना या शासकीय योजनांचा लाभार्थ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी माझा प्रयत्न आहे, असं हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांनी सांगितलंय. हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार समितीची बैठक स्थानिक तहसील कार्यालयात पार पडली. या बैठकीत प्रामुख्याने संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत 280, श्रावणबाळ राज्यसेवा निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत 578, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत 64 अशी एकूण 958 निराधारांची प्रकरणं मंजूर करण्यात आली आहे. या मंजूर 958 लाभार्थ्यांची नावं स्वतः आमदार समीर कुणावार यांनी वाचून दाखवत उपस्थितांना याबाबत माहिती दिली. यावेळी बोलताना आमदार कुणावार म्हणाले, सामान्य नागरिकांनी आमदार पदापर्यंत पोहोचवलं असून त्यांची कामं करण्यासाठीच मी या खुर्चीवर आहे. शासनामार्फत माझ्या हस्ते ही सेवा घडत असल्यानं मी समाधानी आहे, असं त्यांनी सांगितलं. तर या बैठकीला उपविभागीय अधिकारी संवर पतगे, तहसीलदार सागर कांबळे, मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे, समिती सदस्य गंगाधर कोल्हे, नलिनी सयाम, शंकर मुंजेवार यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Hinganghat, Wardha.